बोरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये देशी दारू जप्त. पोलिसांना पाहून आरोपीने रस्त्यावर बाटल फेकून पळ काढला. जिंतूर तालुक्यातील बोरी पोलीस स्टेशन अंतर्गत नागापूर करपरा नदीजवळील रोडवर पांढऱ्या रंगाच्या पोत्यामध्ये देशी दारू संत्रा नावाचे लेबल असलेल्या 180 mlच्या एकूण 78 काचेच्या सीलबंद बॉटल, ज्याची प्रत्येकी बॉटलची किंमत अंदाजे 70 रुपयेप्रमाणे हा दारूचा माल पोलिसांना बघून रस्त्यावर फेकून देऊन मोटरसायकलवर आरोपीने पळ काढला. आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देशी दारूच्या बॉटल बोरी पोलीस स्टेशनमध्ये जप्त करण्यात आल्या असून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी करत आहेत. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.